आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी SFN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सालाबादप्रमाणे अंबिकादेवी ग्रामदैवतेचं यात्रेचे नियोजन कोर्ट रिसिव्हरमार्फत आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये कोर्ट रिसिव्हर म्हणून नव्याने ॲडव्होकेट विक्रांत बनकर, ॲडव्होकेट विशालजी बाबर, ॲडव्होकेट नितीन बाबर, ॲडव्होकेट महेंद्र पत्की आणि ॲडव्होकेट चारुशिला खडे याशिवाय सरकारी वकील म्हणून माझी नेमणूक करण्यात आलेली आहे न्यायालयामार्फत. आज आणि काल यात्रेचं जागा वाटप बऱ्यापैकी करण्यात आलेलं आहे. जागेची मार्केट यार्डमधील उपलब्धता याचं अवलोकन करून त्याप्रमाणे प्लॅन करून जेवढे शक्य जादा यात्रा कालावधीमध्ये त्यांना जागा देण्याचे प्रयत्न केलेला आहे. त्याप्रमाणे व्यापाऱ्यांनी आहे त्या जागेमध्ये त्यांची दुकानं मांडून दिलेली आहेत, त्याप्रमाणे त्याचंही सहकार्य केलेलं आहे. माझी एक सर्वांना विनंती आहे की आपण जी यात्रा करतो आणि त्यामध्ये जे काय जागा देतो ते नाममात्र आपण भाडेवार करतो आणि त्याप्रमाणे देतो. आणि असं निदर्शनाला आलं आहे की काही जण जागा घेतात आणि ती जागा जे काही बऱ्याच दिवसांनी किंवा नंतर येणारे व्यापारी आहेत त्यांना विक्री करतात, असं बऱ्याच जणांच्या तक्रारी आलेल्या आहेत तिकडे व्यापाऱ्यांच्या. तर असं कुणी करू नये. आपण जे आपल्या व्यवसायासाठी जागा घेतली त्याचा वापर आपण ते आपल्या व्यवसायासाठी करावा आणि यात्रा कमिटीला सहकार्य करावे. तथापि असं काही निदर्शनाला आलं तर त्याप्रमाणे तसा जर पुरावा मिळून आला तर त्याप्रमाणे त्यांच्याविरुद्ध जी काही कायदेशीर कारवाई आहे किंवा त्याबाबतचा रिपोर्ट जिल्हा व सत्र न्यायालयात दाखल केला जाईल, याची सर्वांनी गांभीर्यानं नोंद घ्यावी आणि यात्रा कमिटीला आणि यात्रा रिसिव्हर, कोर्ट रिसिव्हर यांना या यात्रा काळात सहकार्य करावं ही विनंती.